नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोर्ट भरती आहे आणि यासाठी आपलं एक्झाम सेंटर हे महाराष्ट्रामध्येच असणार आहे आणि परीक्षा जी आहे ती TCS company घेणार आहे. ठीक आहे, आता पुढे संपूर्ण ॲडव्हर्टाईज तुम्हाला दाखवतो, जाहिरात पूर्ण दाखवते. बघा, 4 फेब्रुवारी 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ॲडव्हर्टाइजमेंट. आणि जे पेमेंट आहे, पेमेंट खूप चांगल्या प्रकारे असणार आहे. ठीक आहे, आपण पेमेंटसुद्धा बघूया आणि पदाची संख्यासुद्धा बघूया. तर बघा, जागा एकूण जर बघायला गेलो आपण तर 241 जागा आहे, भरपूर अशा जागा आहे. आणि यासाठी पदाचं जे नाव आहे ते आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट. ठीक आहे, आणि ग्रुप बीची पोस्ट आहे मेन म्हणजे, आणि नॉन गॅझेटेड आहे. लेवल 6 नुसार जे सेंट्रलचं लेवल 6 आहे. ठीक आहे, आपलं जे असते ते यस असते, हे लेवल 6नुसार पेमेंट आहे. म्हणजे जे स्टेशन मास्टर वगैरेला मिळतं पेमेंट NTPCमध्ये, त्या लेवलचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे. आणि पेमेंटसुद्धा दिलेलं आहे इथे बघा, बेसिक पे जे बेसिक आहे यांचं हे 35,400 आहे, म्हणजे तुमचा पगार हा जवळपास भरपूर पुढे जाणार आहे. ठीक आहे, आणि इथे त्यांनी दिलं पण आहे किती नेमका पगार मिळणार आहे. बघा, the approximate gross salary as per existing rate of allowance including HRA comes to 72,040. म्हणजे पहिलं जे पेमेंट येणार आहे तुमचं ते येणार आहे 72,040 रुपये तुमच्या इन हँड, एवढं पेमेंट येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरपूर मोठं असं लेवल 6नुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. क्वालिफिकेशन बघा, बॅचलर डिग्री पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे. मिनिमम स्पीड टायपिंगची तुम्हाला 35 WPM पाहिजे, सॉरी, इंग्लिश टायपिंग आहे on computer knowledge and computer operation. Age recruitment आहे 18 ते 30 आणि तुम्हाला सूट राहणार आहे SC, ST, OBCसाठी सूट राहणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, जी एक्झाम आहे ती कशी असणार आहे, तर 2 तासाची एक्झाम असणार आहे. Objective type question paper with multiple choice answer, म्हणजे MCQ type question राहणार आहे, 100 क्वेश्चन राहणार आहे. कन्सिस्टिंग ऑफ जनरल इंग्लिश 50 मार्काचा राहणार आहे, 25 जनरल ॲप्टिट्यूड राहणार आहे आणि 25 राहणार आहे जनरल नॉलेज. असं एकूण 50 क्वेश्चन राहणार आहे 50 मार्कसाठी. ठीक आहे, सॉरी, 100 मार्कसाठी 100 क्वेश्चन. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह टाईप कम्प्युटर नॉलेज 25 question. त्यानंतर typing English test on computer with minimum speed 35 WPM, mistake allowed up to 3% mistake चालणार आहे ऑफ टोटल वर्ड पूर्ण याच्यामध्ये आणि 10 मिनटं राहणार आहे यासाठी. त्यानंतर आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट इंग्लिश लँग्वेजसाठी राहणार आहे, consisting of comprehensive passage, precis writing and essay writing, असे 2 तास देण्यात येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बघा कुठे कुठे असणार आहे, तर आपलं अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे इतक्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.